नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता पंचगंगा सोयाबीन. तर तसे तर तुम्ही एक गाणं ऐकलं असेल जे आत्ता निघलेलं आहे. तर ते गाणंसुद्धा शेतकऱ्याबद्दलच आहे, म्हणजे जो की टी डी एम मूव्ही आहे, ट्रॅक्टर ड्रायव्हर ऑफ महिंद्रा. त्या गाण्यामध्ये आपल्या त्या मूव्हीमध्ये आपल्याला गाणं ऐकायला भेटतं, तू मळा अंगुराचा. तर ज्या प्रकारे अंगुराच्या मळ्याला असे घोस घोस लागलेले असतात, त्याच प्रकारे या सोयाबीनला, जी की आपली पंचगंगा सोयाबीन आहे, जसे अंगुराच्या मळ्याला घोस घोस लागलेले असतात तसेच या सोयाबीनला घोस लागलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता. तर आता या सोयाबीनला काय कोणतं गाणं नाव द्यावं, कमेंट करून नक्की सांगा. तसं तर आपल्या शेतकरी मित्राच्या सोयाबीनसाठी सुद्धा मूव्हीज आणि गाणेसुद्धा म्हणजे सॉन्गसुद्धा निघायला हवेत, कारण जर आपले शेतकरी मित्र इतके काबाड कष्ट करून हे शेतामध्ये सोनं पिकवतात, सोन्यामध्ये शेतीच सोनं आहे तसं तर. तर पाहू शकता या सोयाबीनला तुम्ही किती लाग लागलेला आहे. पूर्णपणे अंगुराच्या मळ्यासारखे घोस आहेत. अंगुराचा घोस. <laughs> असं नाही की शेंड्यावरच घोस आहे, बुडात सुद्धा पाहू शकता. बुडापासून टोटल शेंडा. तर तुमच्या इकडे पंचगंगा सोयाबीन लावतात का नाही कमेंट करून नक्की सांगा. सोयाबीन कशी काय आहे तुमच्याकडे शेतकरी मित्रांनो नक्की सांगा. आमच्या इकडली सोयाबीन तर मी तुम्हाला दाखवतच आहे. अंगुराचा मळा.
तर कशी काय वाटली मित्रांनो पंचगंगा सोयाबीन, नक्की सांगा. येणार का नाही पंधरा सोळाचा उतार? खूप सारे शेतकरी मित्र म्हणतात नाही येत नाही येत, कसं नाही येत ते यंदा पाहू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जो काही या सोयाबीनला उतार येणार तो आपण पाहणारच आहे. अशा शेंगा असल्यावर पंधराचा उतार आलाच पाहिजे. करून टाका या व्हिडिओला व्हायरल, शेतकरी मित्रांना सुद्धा माहिती होऊन जाईल की सोयाबीन कशी काय आहे.